प्रेमसंबंधातून हल्ला प्रकरणी शहापूरच्या दोघांना अटक, 5 दिवस पोलीस कोठडी. कोरोची येथे प्रेमसंबंधाच्या रागातून झालेल्या कोयता हल्ला प्रकरणी शहापूर पोलिसांनी अक्षय रेणके आणि मंथन रेणके या दोघांना शहापूर पोलिसांनी अटक केली आहे. या हल्ल्यात सागर रामचंद्र भिसे, वय 25, राहणार कोरोची हा गंभीर जखमी झाला होता. मिळालेल्या माहितीनुसार सागर भिसे हा ड्रायव्हर म्हणून काम करतो. त्याचे नातेवाईक असलेल्या अक्षय रेणके यांच्या पत्नीशी त्याचे प्रेमसंबंध होते. याच कारणावरून फेब्रुवारी 2025मध्ये सागर आणि अक्षयची पत्नी घरातून पळून गेले होते. त्यानंतर सततच्या रागातून अक्षय सागरला शिवीगाळ व धमक्या देत होता. सोमवारी रात्री कोरोचीतील जलकुंभाजवळ अक्षय आणि मंथन यांनी सागरला गाठून शिवीगाळ केली. त्यानंतर कोयत्याने डोक्यात वार करून सागरला गंभीर जखमी केले. या प्रकरणी सागर भिसे यांच्या फिर्यादीवरून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दोघांना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.